नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. राज्यात अलीकडे सर्वच भागात गुन्हेगारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. दरम्यान बारामती शहरात दिवसाढवळ्या पती पत्नीचा खून झाल्याच्या घटनेने खळबळ उडाली आहे. शहरात जामदार रोडवर असणाऱ्या खत्री पवार अपार्टमेंटमध्ये ही घटना घडली आहे. सचिन वाघोलीकर आणि सारिका वाघोलीकर असे खून झालेल्या पती पत्नीचे नाव आहे. त्यांच्या शरीरावर वार केल्याच्या खुणा आहेत. तसेच हातांची नसे कापल्याचे दिसून येत आहेत. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. बारामती शहरात आलेल्या कसबा जमादार रोडवर खत्री पवार अपार्टमेंट आहे. या अपार्टमेंटमध्ये सचिन महालिंग वाघोलीकर आणि त्यांची पत्नी सारिका राहत होते. त्यांच्या गळ्यावर वार असून हाताची नस कापलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आले आहेत. दोघांची हत्या कोणी केली, का केली याचा तपास पोलीस करत आहेत.
ताज्या बातम्यांसाठी इंडियन टाइम्स न्यूजला सबस्क्राईब करा.